शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. 2017च्या कर्जमाफी योजनेपासून वंचित राहिलेल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आजची बातमी आशेचा एक नवा किरण घेऊन आली आहे. ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी अनेक वर्षांपासून रखडली होती, त्यांच्यासाठी थेट विधिमंडळातून एक मोठी आणि सकारात्मक बातमी समोर आली आहे. सरकारने अखेर वंचित शेतकऱ्यांची संख्या मान्य केली असून त्यांच्या कर्जमाफीसाठी लागणाऱ्या निधीचा आकडाही जाहीर केला आहे. काय आहे ही संपूर्ण बातमी? चला, सविस्तर जाणून घेऊया. राज्यात 2017च्या कर्जमाफी योजनेपासून अनेक शेतकरी तांत्रिक कारणांमुळे किंवा इतर अडचणींमुळे वंचित राहिले होते. हा गंभीर प्रश्न आज हिवाळी अधिवेशनात आमदार भास्कर जाधव आणि रोहित पवार यांच्यासह इतर लोकप्रतिनिधींनी उपस्थित केला. त्यांनी सरकारला थेट प्रश्न विचारला की राज्यात अजूनही 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत का आणि त्यांना लाभ देण्यासाठी 5,900 कोटींहून अधिक निधीची गरज आहे का? या प्रश्नावर उत्तर देताना राज्याच्या सहकार मंत्र्यांनी सभागृहात एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी अधिकृतरित्या मान्य केले की होय, राज्यात आजही 6,56,000 शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहेत. एवढेच नाही, तर या सर्व पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी शासनाला एकूण 5,975 कोटी 51 लाख रुपये इतक्या मोठ्या निधीची आवश्यकता असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. सरकारच्या या कबुलीमुळे वर्षानुवर्षे न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी शासनाने ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. यासाठी 30 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार एक विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती शेतकऱ्यांचा कर्जमुक्तीसाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजनांची शिफारस शासनाला करणार आहे. या समितीच्या अहवालानंतर थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची अंतिम प्रक्रिया पूर्ण केली जाईल. गेली अनेक वर्षे ही प्रक्रिया रखडली असली तरी आता शासनाने विधिमंडळात अधिकृत माहिती दिल्याने वंचित शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. या चर्चेतून हे स्पष्ट झाले आहे की सरकार उर्वरित 6,56,000 शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे आता शासनाच्या पुढील अर्थसंकल्पात या निधीची तरतूद केली जाईल आणि लवकरात लवकर कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण होईल, अशी अपेक्षा राज्यातील शेतकरी व्यक्त करत आहेत. आणि हो, शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जायची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादने आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.